आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये थंडगार काहीतरी खाण्याची इच्छा होते. चला तर मग आज आपण बनवूयात मँगो रबडी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नमस्कार, मी शीतल, शीतल्स किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता रबडी एकदम मस्त अशी झालेली आहे आणि मस्त अशी दाटसर देखील झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दूध गरम करण्यासाठी ठेवूयात. इथे मी दूध अर्ध्या लिटरपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण दूध उकळण्यासाठी ठेवणार आहे ते भांडं थोडंसं जाड असावं, पातळ असेल तर दूध खाली लागण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं आपली रबडीची चव देखील बदलू शकते. दुधाला एक उकळी आली की आपण गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती ही मस्त दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करून जर दूध आटवलं तर खाली लागल्यामुळे दुधाची चव बदलते, त्याच्यामुळे रबडीची देखील चव बदलते. याच पद्धतीने आपल्याला बारीक गॅसवरती दूध आटवून घ्यायचं आहे. ते 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं दूध दाटसर असं झालेलं आहे. इथे मी लगेचच 4 चमचे साखर घालते. 4 चमचे साखर घातल्यानंतर पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर घातल्यानंतर थोडंसं दूध पुन्हा पातळ होतं. नंतर 2 ते 3 मिनटं याच पद्धतीने आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दूध आपलं मस्त असं आटलेलं आहे. व्यवस्थित असं हे आपण थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. रबडी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि इथे मी 1 वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. साधारण 2 आंब्याचा गर मी इथे या रबडीमध्ये घालणार आहे आणि रबडी आपल्याला व्यवस्थित अशी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. रबडी बनवायची म्हणजे काहीच मेहनत लागत नाही. दूध गॅसवरती ठेवायची आणि आपली इतर कामं करायची. दूध आटेपर्यंत आपली कामं देखील आरामात होतात. मस्त अशी आपली रबडी मिक्स करून झालेली आहे. एक 5 ते 6 तास ही फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायची आहे आणि 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा कलर देखील आलेला आहे आणि एकदम दाटसर देखील झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि शीतल्स किचनला लाईक करा.